टीका टिप्पणी राजकारणावर करू नये अशा पद्धतीचं तुम्हाला त्यांनी सल्ला दिला.
राजघराण्यावर कोणीही टीका टिप्पणी केलेली नाही आहे. कोणीतरी त्यांना चुकीची माहिती पोचवलेली आहे असं मला स्वतः वाटतं आणि त्याच्यामुळे एकंदरीतच तुम्ही बघितलं तर मी स्वतः TV समोर बोलतोय किंवा आमचे कुठलेही कार्यकर्ते बोलत असताना त्यांनी काहीही बोललं असेल तर तुम्ही ते माझ्या निदर्शनाला आणून देऊ शकता. एकच गोष्ट अशी आहे की त्यांना मराठी किंवा कोकणी बोलता येत नाही, एवढाच एकदा उल्लेख, हा ओझरता उल्लेख हा संजू परब यांच्या बोलण्यातून आलेला होता. परंतु तो उल्लेख असं काही त्यांची बदनामी करणं ह्या हेतूने केलेला नव्हता. पुढच्या काळामध्ये ज्या TV चॅनलवर बातम्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा या गोष्टीचा उल्लेख आहे, त्याच्यामुळे तो त्यांनी केलेला असं बिलकुल नाही. काल तर मी एक TV वरती मुलं हे वाचले, कव्हर केलेलं, तर त्याच्यामध्ये त्यांनी भाषण करताना दाखवलेलं आहे आणि त्यांना मराठी बोलता येत नाही याचा उल्लेख सुद्धा त्याच वृत्तवाहिनीने केलेला आहे. त्याच्यामुळे कोणी त्यांची बदनामी करतं असं जर कोणाच्या मनामध्ये असेल तर ते